चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
बेकायदेशीर माती उत्खनन आणि वाहतुकीवर कारवाई करण्याची आंदोलन अंकुशची मागणी. शिरोळ तालुक्यातील अनेक गावातून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या मातीचे उत्खनन करून वाहतूक केली जात आहे. संबंधितावर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन आंदोलन अंकुशच्या वतीने शिरोळ तहसील कार्यालयास देण्यात आले आहे. शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोरून मोठ्या प्रमाणात मातीची वाहतूक सुरू होती. माती वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाकडे वाहतूक परवाना पावती मागितल्यास संबंधित चालकाने गुरुवार 26 तारीख असताना बुधवार दिनांक 25 तारखेची पावती त्याने दाखवली. त्यामुळे बुधवारच्या रॉयल्टीवर गुरुवारी बेकायदेशीर माती वाहतूक सुरू होती. या वाहनाबरोबरच अन्य चार वाहने माती भरून जात होती. ती वाहने तात्काळ परत बोलावून रॉयल्टी चुकून जाणारी वाहनावर कारवाई करावी. तसेच माती भरलेल्या वाहनासोबत एक ब्रास मातीची पावती होती, तर वाहनात 5 ब्रास माती भरलेली होती. त्यामुळे बेकायदेशीर उत्खनन करून शासनाचा लाखो रुपयाचा महसूल बुडवणाऱ्या माती उत्खनन करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन आंदोलन अंकुशच्या वतीने देण्यात आले. आंदोलन अंकुशचे संस्थापक धनाजी चुडमुंगे व त्यांच्या सहकार्यांनी शिरोळ तहसील कार्यालयास गुरुवारी सदरचे निवेदन दिले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.